मित्र नमस्कार. गेल्या काही दिवसापासून एक मोठी आर्थिक हलचल आपण बघतो आहोत किंवा अनुभवतो आहोत. जगभरात आणि भारतात शेअर बाजार अक्षरशः कोसळत आहे, गडगडत आहे. एकट्या निफ्टीने दोनशे ते तीनशे पॉईंटची घसरण केली आहे. तसेच सेन्सेक्सने तर बाराशे ते पंधराशे पॉईंटची घसरण देखील केली आहे. आता तुम्ही म्हणाल, ही घसरण तर नेहमीच दर महिन्याला, दर आठवड्याला होत असते, यात नवीन असं काय? पण मित्र, यावेळी जरा वेगळं घडतं आहे. कारण या सगळ्याच्या मुळाशी एक गोष्ट आहे, ती म्हणजे टॅरिफ वॉर. हो मित्रांनो, टॅरिफ वॉर म्हणजे आयात निर्यातीवर लावले गेलेले अतिरिक्त शुल्क, म्हणजे एक प्रकारचा दंडच होय. मित्र, अमेरिका आणि चीन यांच्या सुरू झालेल्या ट्रेड वॉर म्हणजेच व्यापारी संघर्ष आता जरा वेगळ्या टप्प्यावर पोहोचला आहे. अमेरिकेने चीनच्या आणि इतर काही देशांच्या उत्पादनावर जोरदार टॅरिफ लादलाय, म्हणजेच थेट पंचवीस टक्केपर्यंत. आणि उत्तर म्हणजे चीनसुद्धा यावर हातवर हात न ठेवता शांत बसलेला नाही. चीनने देखील अमेरिकेच्या मालावर टॅरिफ वाढवला आहे. ही जी टॅरिफची साखळी आहे ती अगदी मोबाईल फोनपासून, मोबाईल चार्जरपासून ते स्टील, ॲल्युमिनियम, कृषी उत्पादनं तसेच इतर सर्व गोष्टीवर लागू होते. पण या युद्धाचा परिणाम फक्त अमेरिका अमेरिका चीन पुरता मर्यादित नाही मित्र हो. भारतासारख्या विकसनशील देश जे या मोठ्या देशाच्या दरम्यान व्यापार करतात, ते देखील या संघर्षाचा फटका फटका अनुभवत आहेत. भारतीय शेअर बाजारात एफ आय आय म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर्स आपले पैसे काढता आहेत. रोजच्या रोज एफ आय आयद्वारे हजारो कोटींची आउटफ्लो सुरू झाला आहे. त्याचा सरळ परिणाम आपल्या स्टॉक मार्केटवर होताना दिसत देखील आहे. प्रश्न असा आहे की यामागे नेमकं राजकारण आहे तरी काय? एका बाजूला अमेरिका आपल्या उत्पादनांना सुरक्षा देण्यासाठी टॅरिफ वाढवते आणि दुस दुसऱ्या बाजूला चीन त्यांना उत्तर देतोय. याचा थेट परिणाम जागतिक पुरवठा साखळीवर होतोय. म्हणजेच वस्तू महाग होत आहे, उत्पादन थांबते आणि शेअर बाजारामध्ये अनिश्चितता वाढते आहे. भारतामध्ये I T, pharma, automobile आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात याचा सर्वात जास्त फटका बसतो आहे, कारण ह्याच क्षेत्रात परदेशी गुंतवणूक ही अधिक प्रमाणात आहे. मित्रहो, याचा सर्वसामान्य माणसाच्या खिशावर सुद्धा परिणाम होतोय, कारण वस्तू महाग होत आहे, कंपन्यांचे प्रॉफिट कमी होत आहे, बोनस किंवा वेतनवाढीचा प्रश्न त्यामुळे पडू शकतो आणि सर्वात वाईट म्हणजे नोकऱ्यांवरती गदा देखील येऊ शकते. पण गंमत म्हणजे सरकारकडून अजून या विषयावर ठोस असं कुठलंही वक्तव्य अजून तरी आलेलं नाही. आर्थिक मंत्रालय देखील शांतच आहे. रिझर्व्ह बँकेची भूमिका अजूनही अस्पष्टच आहे आणि शेअर बाजार वेट अँड वॉच ह्या मोडमध्ये गेले आहे. मित्रहो मित्रहो अशा परिस्थितीत योग्य माहिती असणं आणि विवेकपूर्वक गुंतवणूक करणं हेच आपलं शस्त्र असणार आहे.
कारण आजच्या काळात वेगवेगळ्या ठिकाणी आपला फंड गुंतवणं अधिक सुरक्षित ठरू शकतं. आणि हो, तुमचं मत काय? हा टॅरिफ वॉर किती दिवस चालू शकतो? भारताला याचा फटका किती पोचू शकतो? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं शेअर तुमचं शेअर पोर्टफोलिओ सुरक्षित आहे का? आपलं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत मी थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह, नवीन विश्लेषण घेऊन. तोवर काळजी घ्या आणि पाहत राहा आपला लाडका Maharashtra live YouTube channel. Subscribe करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. भेटूया लवकरच. तोपर्यंत जय महाराष्ट्र.